काही माणसं चांगल्या माणसांचा शोध घेत नाहीत, ती स्वतःच चांगली बनतात. स्वतःचं आयुष्य इतरांसाठी खर्च करतात आणि मग लोक त्यांचा शोध घेतात. असंच एक धीरोदत्त व्यक्तिमत्व, अर्थातच ते व्यक्तिमत्व म्हणजे विष्णू शिवराम मेहरे.
सर्वांना माझा नमस्कार. माझं नाव विष्णू शिवराम मेहरे. माझे आईचं नाव पार्वती मेहरे आणि वडिलांचं नाव शिवरामजी नरसाजी मेहरे. माझी आई, माझे वडील, आमचं सात भावाचं कुटुंब होतं. शिवाजीनगरला आम्ही राहत होतो आणि एकत्र फॅमिली होती आमची. माझा पाचवा नंबर होता, मी लहान होतो. आई मला म्हणायची की तू शाळेत जा, शिक्षण घे, शेतीच्या कामामध्ये राहू नको, तू शिकला पाहिजे. शाळेचं शिक्षण घ्यायचं, चांगलं शिक्षण चालू होतं मग. आणि ते शिक्षण करत असताना फालतू फिरू नाही द्यायचे आम्हाला आई बाबा. माझ्याकडे आमच्याकडे दुधाचा धंदा होता, दूध दुभत्याचा. चल म्हशी धो तू. मग मी म्हशी धुवायचा. माझ्याकडे पाच सात म्हशीचा कार्यक्रम होता, तो त्यांचं दूध काढणं आणि पोचून देणं दुकानावर. तो काळ फार चांगला होता साहेब. आता मग मी मराठी प्रायमरी इथं माझं चौथ्या वर्गापर्यंत झालं. पाचव्या वर्गामध्ये मी शिवाजी टाऊनला गेलो शिकायला. मॅट्रिक झाल्यानंतर मी प्री युनिव्हर्सिटीला शिवाजी कॉलेजला गेलो. शिवाजी कॉलेजला माझं तिथं डॅडी देशमुख होते प्रिन्सिपल आमचे, तिथं शिक्षण झालं मग. आणि तिथूनच मग खेळाडू वृत्तीचा होतो मी, तर त्यावेळेस मी युनिव्हर्सिटी कलर होल्डरसाठी शिवाजी कॉलेजमधूनच युनिव्हर्सिटी कलर होल्डरसाठी मी नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये गेलो.
आपल्या महाविद्यालयीन शिक्षणासोबत कुस्तीचे मैदान गाजवत श्री विष्णू मेहरे सरांनी जणू आयुष्याच्या मैदानात अनेक आव्हानांना चीत करण्याचे कौशल्य आपल्या प्रबळ इच्छाशक्ती आणि मनोबलाने प्राप्त केले. प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे एक स्त्री असते, हे सार्थ ठरविणाऱ्या पद्माताई मेहरे. पद्माताई विष्णू सरांच्या आयुष्यात आल्या आणि विवाहानंतर एक नवे आनंदाचे पर्वच सुरू झाले जणू.
मला एक मुलगा झाला. मुलगा मोठा होत गेला, तीन वर्षात झाला. माझ्या मिसेसला म्हटलं, मी म्हटलं आता याला शाळेत टाकायचं आहे. तर म्हणे माझी मिसेस म्हणे चांगल्या शाळेत टाका म्हणे, तुम्ही पैलवान झाले तर त्यांना पैलवान नका म्हणून त्यांनी इंजिनियर डॉक्टर बना, चांगले मुलं झाले पाहिजे, घडले पाहिजे आपले. म्हणून मी त्या मुलाला इंग्रजी मीडियमची नामांकित शाळा होती त्याच्यामध्ये मी गेलो, परंतु मला तिथे ॲडमिशन मिळाली नाही. परिस्थिती अशी होती की सर्व चांगले चांगले व्ही I P लोकांची मुलं, ते म्हणाले की बा तुमचा इंटरव्ह्यू, तुमच्या मिसेसचा इंटरव्ह्यू, तुमची परिस्थिती आहे का? मग मी तो विचार केला, हे जे त्यांनी मला प्रश्न केले असे, तर मी म्हटलं आपल्या तर डोक्याच्या बाहेर आहेत म्हटलं हे.
पण तरी म्हटलं ट्राय करू आपण. मी म्हटलं माझे मित्र आहे म्हटलं शिक्षण अधिकारी, त्यांना भेटलो. हिरोळे साहेब होते, मग त्यांना भेटलो. म्हटलं सर माझ्या मुलाला ॲडमिशन मिळून द्या म्हटलं बा असं असं. मग ते मला अधिकारानं म्हटलं त्यांनी, हिरोळे साहेबांनी, अरे काय म्हणे मेरे तुम्ही म्हणे <clears throat> माझ्या ह्याच्यात काय पाहिलं काय नाही, म्हणजे तू चांगला समाजसेवक माणूस आहे, इतका मोठा खेळाडू आहे म्हणे मोठ्या, आणि तू कशाला याच्या भानगडीत पडतो म्हणे, तू स्वतः काढ शाळा. म्हटलं साहेब एज्युकेशन क्षेत्र कुठं, क्रीडा क्षेत्र कुठं, हे मला शक्य नाही आहे, तू कर म्हणे, मी आहे तुझ्या पाठीशी. मला त्यांनी हमी दिली बा, मला फार त्यांच्यावर अभिमान आहे. आणि खरे सूत्रधार म्हणून जे प्रेरणा दे म्हटलं, ज्यांनी मला शिक्षण क्षेत्र ची चालना दिली ते हिरोळे साहेब. तो प्रसंग मला आठवते. मग पारसकर मी इथं बसलो घरी, मग आम्ही तो प्रस्ताव तयार केला, हिरोळे साहेबाकडे गेलो. ते म्हणे त्याच्यानंतर म्हणे मी आहेच इथं, मग मी तुम्हाला पुढचे बी चालना देतो म्हणे. आणि पहिल्या वर्षी माझा मुलगा, देशपांडे साहेबाचा मुलगा, मुलगी आणि पारसकर साहेबाचा मुलगा आणि इतर लोकांचे असे पंचवीस तीस मुलं आम्ही जमा केले. ॲडमिशन करून नर्सरी चालू केली. त्यावेळेस पहिली शाळा जुन्या शहरामध्ये इंग्लिश मीडियमची म्हणून आपणच आणली ती पहिली शाळा आपली त्यावेळेची एकोणीसशे ब्याऐंशीची. ती परिस्थिती इतकी भयानक होती की त्यावेळेस साहेब आम्हाला म्हणजे पगार पाचशे रुपये द्यायला अडचण होती आणि हे मुलं आम्ही फ्रीमध्ये शिकवत होतो, नाममात्र अकरा रुपये भरा ॲडमिशन करा.
मग शाळा भाड्यानं घेतली होती, तिथं कोणी करणारं नव्हतं. घरीच मुलं येत होते. घरीच जेवणाचा कार्यक्रम सव्वीस जानेवारीला मी स्वतः स्वयंपाक करत होती. आमच्या इथं कामवाली एकही नव्हती. मी स्वयंपाक करत होती, ते पिऊन थोडी मदत करत होते पिऊन.
सामाजिक, क्रीडा आणि राजकारण अशा अनेक क्षेत्रांमध्ये अगदी आपल्या कॉलेज जीवनापासून श्री विष्णू मेहरे सर यांनी केवळ सहभागच नोंदविला नाही तर प्रामाणिकपणे आपले भरीव योगदान देण्याचा प्रयत्न केला. आयुष्याचा खरा पाया म्हणजे शाळा, कारण शाळेतूनच विद्यार्थ्यांवर होणारे संस्कार, त्यांना लागणाऱ्या सवयी यातूनच उद्याचा जबाबदार नागरिक घडू शकतो आणि या विचारांवर ते येऊन स्थिरावले आणि शाळा काढण्याचा निर्णय त्यांनी घेतला. तो सुरुवातीचा संघर्षमय प्रवास सांगताना ते स्वाभाविकच खूप भावूक होतात.
माझा दूरदृष्टिकोन होता की या जुन्या शहरामध्ये आजूबाजूला जी खेडेपाडी आहे, ग्रामीण भाग आहे, डाबकी आहे, भौरद आहे, रिधोरा आहे, व्याळा आहे, तर या परिसरातली सर्व मुलं इथं अटॅच होतील. ह्या सर्व गोष्टीचा मी विचार करून की इथं त्यांना कमी पैशामध्ये दर्जेदार एज्युकेशन मिळावं, तर त्या दृष्टिकोनातून विनयकुमार पारसन माझ्या विनंतीला मान देऊन नंतर डॅडी देशमुख आले नगराध्यक्ष, त्यांनी ॲग्रीमेंट करून ही जागा आम्हाला मिळून दिली.
शतशः मी त्यांचे फार मोठे आभार व्यक्त करतो की यांनी या सर्व ग्रामीण भागातले जे विद्यार्थी आहेत, किसानाचे मुलं आहेत, मोलमजुरी करणारे जे मुलं आहेत, निंदन खुरमाराच्या बायाचे मुलं आहेत, सफाई कामगारांची मुलं आहे, हे सर्व मुलं इथं ॲट अ टाईमला नर्सरीपासून तर इथं शिकत गेले आणि शिकता शिकता मॅट्रिकपर्यंत ही शाळा डेव्हलप झाली. आणि या शाळेला उभारण्याकरता मला आजूबाजूच्या परिसरातील व या अकोला शहरातील संपूर्ण नागरिकांचे जे जे माझे मित्रमंडळी आहेत त्यांनी सहकार्य केलं आणि सहकार्याच्या त्यांच्या हातभारातून ही एवढी मोठी शाळा मी त्यांच्या माध्यमातून उभी केली. आणि याच्यामध्ये अनेक विद्यार्थी घडले, इंजिनियर झाले, डॉक्टर झाले, वकील झाले, जज झाले, असे विद्यार्थी घडले, M B B S doctor झालेत. आणि या शाळेचा स्टाफ एवढा चांगला लाभला मला की स्टँडर्ड टिकवण्यामध्ये फार मोठा त्यांचा सिंहाचा वाटा आहे. असा एक माझ्यामध्ये जीवनामध्ये एक प्रसंग आला की माझी तब्येत खराब असताना मी पुण्याला गेलो. माझं कमरेचं ऑपरेशन झालं नेहरू सरांच्या हाताने. तेव्हा मला त्या दवाखान्यामध्ये ॲडमिट झालो, ऑपरेशन झालं माझं. मी सहज त्या कॅन्टीनला गेलो. त्या कॅन्टीनमध्ये गेल्यानंतर एक टीम आली, त्यांच्या मायक्रोस्कोप वगैरे त्या मुलींची टीम आली. ती माझ्याकडे पाहत होती, एक मुलगी त्याच्यातली, तुम्ही तर तीच स्वतः आली. तर मला उद्देशून बोलते, सर तुम्ही मेहरे सर ना? हो म्हटलं, बेटा तू कोण? तर म्हणे सर मी तुमच्या शाळेची विद्यार्थिनी. मला एकदम गहिरून आलं, आनंद आसूर आले की पा आपल्या शाळेची नर्सरीची विद्यार्थी आज एम बी बी एस झाली. खरोखर आनंद वाटला. तसेच असे अनेक विद्यार्थी आज देखील मोलमजुरी गरीब वर्गातले मुलं आहे, कोणी मिलमध्ये जाते, कोणी ॲटो आला आहे, कोणी रिक्षा आला आहे, यांचे मुलं इथं, गरिबाचे मुलं इथं शिकतात. आणि आम्ही या शाळेला कोणाचं नाव न देता आपल्या अकोला शहराचं जे आराध्य दैवत आहे राजेश्वर, त्यांचंच नाव दिलं राजेश्वर कॉन्व्हेंट म्हणून. आज ही शाळा या जुन्या शहरामध्ये सर्वात पहिला इंग्रजी मीडियमची शाळा जी झाली शिकली जुन्या शहरातली, ती ही राजेश्वर कॉन्व्हेंटच आहे.
अकेला ही चला था जानिबे मंजिल की ओर, लोग मिलते गए, कारवा बनता गया. त्यांच्या अशा या प्रवासात त्यांच्यासोबत जुळलेले आणि गेली चाळीस वर्ष ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे असणारे दोन खरे मित्र म्हणजे स्वर्गीय भास्करराव पारसकर आणि श्री अरुण देशपांडे.
मी अरुण देशपांडे, ट्रेझरर म्हणून इथे राजेश्वर कॉन्व्हेंटमध्ये आम्ही एकोणीसशे एक्क्याऐंशीपासून कार्यरत आहोत. तर त्यामुळे एक्केचाळीस वर्षे आज झाले. आम्हाला तसा विशेष अनुभव नव्हता, परंतु आम्ही हळूहळू हळूहळू अनुभव घेत अनुभव घेत माणसां माणसं भेटत आणि त्यानुसार त्यांच्याकडून आम्हाला जे काय मिळायचं ते आम्ही सगळं अंगीकृत करून ती संस्था काढली. आम्ही तिघंजणं म्हणजे भास्करराव, विष्णुभाऊ मेहरे आणि मी, हे तिघा मिळून आम्ही मेहनत घेऊन काम केलं आणि इतकी मेहनत केली की आम्ही टॉपवर आणून ठेवलेली आहे संस्था. त्यात म्हणजे सगळ्यात जास्त सिंहाचा वाटा विष्णुभाऊ मेहरेंचा आहे. या आता आम्ही ठरलो तरी नवीन पिढीला आम्ही कार्यान्वित केलेलं आहे आणि त्यानुसार माझ्या सर्वांना शुभेच्छा.
एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी सालापासून सुरू झालेली शाळा निरंतर एक्केचाळीस वर्षाचा आपला प्रवास करीत आहे. यामध्ये एकोणीसशे पंच्याण्णव पासून जवळपास तीस दहावीच्या बॅचेस शाळेमध्ये यशस्वी झाल्या आहेत आणि आपली शंभर टक्के निकालाची परंपरा शाळेने कायम राखली आहे. त्याला अनुसरूनच विद्यमान अध्यक्ष श्री नंदकिशोरजी मेहरे आणि सचिव श्री वैभव मेहरे आणि त्यांची टीम राजेश्वर पुढे नेण्याचे कार्य करीत आहे. तोच संकल्प ते आपल्या बोलण्यातून व्यक्त करतात.
नमस्कार, मी नंदकिशोर विष्णू मेहरे, अध्यक्ष राजेश्वर कॉन्व्हेंट. संस्थेचं नाव आमचे जीवन विकास ज्ञान प्रसारक मंडळ. एकोणीसशे त्र्याऐंशीपासनं राजेश्वर कॉन्व्हेंट या शाळेत सुरुवात झाली. या शाळेमध्ये अनेक तळागाळातले विद्यार्थी तेव्हापासून शिकत आहे. शाळेला त्यावेळेस इमारत नव्हती. तीन चार ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी शाळेतनी भाडेतत्वावरती जागा घेऊन शाळेची सुरुवात केली. तसंच या शाळेचे विद्यार्थी राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावरती वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये मोठ्या मोठ्या पदावरती कार्यरत आहे. खेळ आणि कौशल्यामध्ये सुद्धा आंतरराष्ट्रीय लेवलला आमच्या शाळेचे विद्यार्थी प्रतिनिधित्व करतात. या गोष्टीचा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. त्याचबरोबर या शाळेच्या माध्यमातून जे विद्यार्थी घडत आहे त्यांच्यामध्ये देशाभिमान, राष्ट्राभिमान निर्माण व्हावा यासाठी शाळा प्रयत्न करत राहते. कुठल्याही प्रकारचं बाजारीकरण किंवा व्यापारीकरण हा केंद्रबिंदू न ठेवता, अर्थकरण जर केंद्रबिंदू न ठेवता सर्वसामान्याला इंग्रजी माध्यमाचं शिक्षण हे कमीत कमी फीजवरती मिळावं आणि जो वैचारिक ठेवा वडिलांनी विष्णू मेहरे यांनी जोपासला की इथे तळागाळातल्या विद्यार्थ्यांना कमीत कमी शुल्कामध्ये दर्जेदार आणि चांगल्या उत्तम दर्जाचं शिक्षण, इंग्रजी माध्यमातलं शिक्षण मिळावं, याच अनुषंगाने मी व माझे इथली जी पूर्ण टीम आहे राजेश्वर कॉन्व्हेंटची, हे सदैव आम्ही कार्यरत राहू आणि त्याच दृष्टिकोनातून आम्ही पुढे तसं कार्य करत राहू आणि तत्पर राहू.
नमस्कार, मी वैभव विष्णू मेहरे, राजेश्वर कॉन्व्हेंटचा सचिव. समाजासाठी क- समाजाचा कसा विकास करणार याच्यासाठी बाबांचं खूप हे होतं. म्हणजे ते प्रत्येक वेळेस काही ना काही वेगळं करायचं समाजासाठी, काही ना काही समाज कसा पुढे जाईल, त्यांचे विचार, त्यांचं ते लहानपणापासून मी तेच बघत आलेलं आहे. आणि त्याच दृष्टिकोनाने त्यांनी हे शाळेचं पण असंच केलं. त्यांनी पण शाळा कशी वाढणार, समाजाला त्याचा कसं फायदा भेटणार, तर त्यांच्या मुलांना, त्यांना स्वतः त्यांच्या विकासासाठी, घरांच्या म्हणजे प्रत्येक विकासासाठी त्यांनी जे सगळं केलं ते बाबांनी ह्या समाजाच्या दृष्टिकोनातूनच विचार केला आणि त्यामुळेच हे शाळा त्यांनी पण अशी डेव्हलप केली की आज याचं हे खूप मोठं वटवृक्ष झालं. याचा मला खूप सार्थ अभिमान आहे.
राजेश्वर कॉन्व्हेंटसोबत माझं एक भावनिक नातं आहे. श्री नंदकिशोर मेहरे सर आणि संपूर्ण मॅनेजमेंट हे खूप वेगळ्या प्रकारे वेगवेगळ्या विविध ॲक्टिव्हिटीज मुलांसाठी त्यांनी इंट्रोड्यूस केलेल्या आहेत. जसं म्युझिक डिपार्टमेंट असेल, सगळ्या प्रकारची वाद्य म्हणजे तबला असेल, हार्मोनियम असेल, ढोलक असेल, त्याशिवाय अनेक वेस्टर्न म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स शाळेने उपलब्ध करून दिले. त्यासोबतच व्हिज्युअल आर्ट्समध्ये ड्रॉइंग असेल, क्राफ्ट असेल, पपेटसारख्या ज्या पारंपरिक कला असतील त्यासुद्धा मुलांना शिकवल्या जातात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे म्युझिक डिपार्टमेंट असेल किंवा ड्रॉइंग, हे केवळ शाळेत शिकवण्यापुरतं मर्यादित नसून म्युझिकच्या क्लासिकल एक्झामसाठी सुद्धा मुलं बसत असतात. त्यानंतर ड्रॉइंगच्या ज्या गव्हर्नमेंट एलिमेंटरी एक्झाम्स आहेत त्यासाठी सुद्धा शाळा मुलांना तयार करते आणि भविष्यामध्ये यामधला सहभाग मुलांचा नक्कीच वाढेल. त्याशिवाय मुलांच्या ब्रेन डेव्हलपमेंटसाठी अबॅकसचे क्लासेससुद्धा शाळेमध्ये घेतल्या जातात आणि वेगवेगळ्या राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये अबॅकसच्या मुलांनी भरघोस यश या क्लासच्या माध्यमातून मिळवलेलं आहे. शाळेने स्पेशली कॉम्पिटेटिव्ह एक्झामचा सेल डेव्हलप केलेला आहे. त्यासोबतच स्पोर्ट्स डिपार्टमेंटसुद्धा शाळेचं खूप चांगलं काम करते आहे. म्हणजे शेकडो विद्यार्थी जिल्हा आणि राज्यस्तरावर त्यांचं सहभागी होणं, राष्ट्रीय स्तरावर सुद्धा अनेक विद्यार्थ्यांनी चांगलं यश मिळवलं, ही सुद्धा शाळेची एक मोठी उपलब्धी आहे असं मी समजते. स्वयं अध्ययनाच्या सवयी मुलांमध्ये विकसित झाल्या पाहिजे आणि त्यासाठीच अध्ययन महोत्सव किंवा ज्याला आपण फेस्टिवल ऑफ लर्निंग म्हणू, अशी एक वेगळी संकल्पना दोन हजार चोवीस पंचवीसच्या सेशनमध्ये शाळेने राबवली, ज्यामध्ये दोन दिवसामध्ये जवळपास पाचशे वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज आणि उपक्रम मुलांनी स्वतः वेगवेगळ्या विषयांवरचे तयार केले. त्यात पालकांना सुद्धा सहभागी करून घेतलं. सहाव्या वर्गापासूनच एक स्किल डेव्हलपमेंट सेल किंवा ज्याला करिअर सेल आपण म्हणू शकतो, हा सुद्धा शाळा डेव्हलप करते आहे. आणि या सर्व ॲक्टिव्हिटीसोबतच शाळेमध्ये ओपन विंग्सच्या माध्यमातून माझ्यासोबतच डॉक्टर प्रदीप अवचार सर, जे स्वतः एक बालसमुपदेशक आहेत, तर ते सुद्धा काउन्सिलिंगचं काम मुलांसाठी करतात. शाळेचा काउन्सिलिंग सेल आहे सेपरेट आणि एकंदरीतच शाळेचे मार्गदर्शक म्हणून सुद्धा ते काम करत आहेत. निसर्ग कट्ट्याच्या माध्यमातून आदरणीय श्री अमोल सावंत सर हे पर्यावरण शिक्षणाचे संस्कार सुद्धा मुलांमध्ये रुजवण्याचं काम करीत आहेत.
आज श्री विष्णू मेहरे, नंदकिशोर मेहरे आणि वैभव मेहरे यांच्यासोबतच संपूर्ण टीम राजेश्वर मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी निष्ठेने काम करीत आहे आणि त्यामुळेच राजेश्वर कॉन्व्हेंटचे विद्यार्थी या समाजात चांगली माणसं म्हणून नावलौकिक कमावतील आणि या देशासाठी अर्थपूर्ण योगदान देतील यात कुठलीच शंका नाही. धन्यवाद.